जय श्रीराम भावानो, हर हर महादेव. तर माझं नाव नागेश खरे, मी करकंब तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर इथला आहे आणि मला पहिल्यापासून छंद हा सायकलचा आहे. सुरुवात माझी करकंब ते इंदापूर हा प्रवास मी सुरुवातीला केला. हा प्रवास करताना सुरुवातीला आमच्यापाशी सायकल बारकी होती, म्हणजे वीस बावीस इंच सायकल होती आणि त्या प्रवासावर आम्ही सायकलची सुरुवात झाली. सुरुवात करताना मला पहिल्यांदा सायकल चालवणं चालवायला येत नव्हती, पण तरीसुद्धा शिकण्याचा प्रयत्न केला. सावकाश सावकाश शिकत गेलो, काही काही वेळेस पडलो पण असं काही काही घटना घडल्या. तसं एक दिवशी काय केलं की आपल्याला जायचं आहे करतं तर करकंब ते टेंभुर्णी हा प्रवास सुरुवातीला केला. सुरुवात प्रवास सुरू झाला आणि टेंभुर्णीवरून माघारी आलो आणि घरच्यांशी थोडंसं बोलणं करलं, कारण सायकल पहिल्यांदाच टेंभुर्णी जाणं म्हणजे सोपं नव्हतं. घरच्यांचं आई वडिलांचं थोडंसं थोडंसं खाल्लं बोलणं, एवढा लांब का प्रवास केला. हा प्रवास करत असताना परत जिद्द वाढत चालली की आपण करू शकतो, पण आपल्याला साथ पाहिजे कोणाचं. म्हणून असेच छंद करत करत असताना पुढं मला व्हॉट्सअपद्वारे, मोबाईलच्या व्हॉट्सअपद्वारे मला ॲड दिसले की कन्याकुमारीचा सफर करायचा आहे आणि ती गुरुवारी करायचा आहे. तर ती चौदा एप्रिल दोन हजार बावीस साली मला सुरुवातीला लेख पडला होता. तर मला गुरुवारचा पडला होता, मी बातमी वाचली मंगळवारी. घरी तर सांगायचं आहे तर कसं सांगायचं, तर घरच्यांना एकच म्हणलं की मला मित्रांबरोबर तुळजापूरला सायकलीवर जायचं आहे. जायचं होतं कन्याकुमारीला, पण मित्रांबरोबर मला जायचं होतं तुळजापूरला सायकलीवर. असं काहीतरी सांगितलं घरच्यांना. घरची कामं केली मंगळवारी बुधवारी आणि गुरुवारी सकाळी मी पंढरपूरला आलो, कारण पंढरपूर ते कन्याकुमारी हा सफर केला होता त्यांनी, त्यांनी टीमनं आयोजन केलं होतं. त्या टीमबरोबर सुरुवात झाली प्रवासाला. ते करत करत पहिला मुक्काम केला आम्ही सांगोल्यामध्ये. सायकल चांगली चा चालली आणि सांगोल्यानंतर माझी सायकल बावीस इंच असल्यामुळे मला ताप व्हायचा की सायकल मारायचा. त्यावेळेला माझ्या थोडा सायकलचा थोडासा प्रॉब्लेम झाला, ते नीट केला हँडल. आमच्याबरोबर आम्ही अकरा तुम्ही आमच्याबरोबर अकरा जण होतो आम्ही इथं, आणि अकरा जण प्रवासात आम्ही अकरा जण प्रवास होतो. त्या एक जण लहान मुलगा होता, ते पण दहा ते बारा वर्षाचा. त्याला विजापूरपर्यंत नेलं आम्ही. आणि विजापूरपर्यंत का नेलं, त्याच्या आई वडील सोबत होतं, वडिलांसोबत वडिलांसोबत होतो आणि पुढचा प्रवास सुरू झाला. आ, जेव्हा आम्ही विजापूरमध्ये पोहोचल्यानंतर मी घरच्यांना सांगितले की मी प्रवास करतोय कन्याकुमारी. घरची पुन्हा ऑलरेडी घाबरले, कसं आहे, किती जण आहे? मला अकरा जण आहे, चांगली टीम आहे, काही घाबरायचं कारण नाही. तसंच प्रवास प्रवास करत करत ह्याला गेलो हैदराबादमध्ये. हैदराबादमध्ये काय झालं, माझी सायकल कमी जास्त व्हायची ना, पंक्चर पंक्चर झाले नाही पण हाईटला कमी पडायची म्हणून भीती लय घाबरायची. घरचे म्हणले सायकल एक, पण घरचे मी काही ऐकणार नव्हतो सायकल. कन्याकुमारी सफर केला, मस्त वाटलं. घरी आलो, गावा गावकऱ्यांनी मस्त सत्कार केला आणि प- पुढच्या प्रवास चालले. ह्या पूर्ण प्रवास करत असताना माझं टोटल अंतर झाले की तीन सहा हजार टोटल अंतर झालं आतापर्यंत, सहा ते सात हजार त्याच्या जास्त झालं आहे. तर सात ते आठ हजार किलोमीटर झाले, त्यापेक्षा जास्त झाले तेवढा मी अंदाज सांगितलंय. तो प्रवास करत असताना खूप अडचणी आल्या, संघर्ष करायला लागतोय, कारण ह्या अकरा जणांमध्ये केला प्रवास पण मिळून मिसळून केला ना, त्यांच्यावर आनंद वाटला. आम्ही अकरा जण होतो, एका ठिकाणीच कोण नव्हतं, अकरा गावाशी अकरा जण होतो. असा प्रवास केला, खूप त्यांच्याबरोबर समाधानी वाटलं. पसंत चांगली घडले, काय ठिकाणी वाईट म्हणजे त्यांच्याबरोबर चांगलेच घडले, असं काही ठिकाणी नाही की थोडासा त्रास जाणवला ते पण पाहायचा, कारण हायट मला चोवीस इंच लागते सायकल, मला बावीस इंच होती, हाईटचा थोडासा प्रॉब्लेम झाला, नाही तर चांगला प्रवास झाला. ती घरी पुन्हा घरी आलो, बावीसाव्या वर्षी झालो, पुन्हा सुरुवात झाली पुढच्या वर्षी काय करायचं, पुढच्या वर्षी एक नियोजन केलं की घरी आपले नियोजन ठरवलं आपले केदारनाथ करायचं, पण आपण जॉबला असल्यामुळे केदारनाथ करता येत नव्हतं, टाईम मिळायला पाहिजे मॅनेज करायला. तर मी पुढल्या वर्षी गड आपले महाराष्ट्रातले गड किल्ले कसे करायचे ते ठरवलं आणि किती दिवसात ते कव्हर झालं पाहिजे हे पण कार्य केलं, पण फक्त वेळेनुसार. तर मला मी सिक्युरिटी गार्डमध्ये काम करतो कारखान्यामध्ये आणि त्याचं काम करतो आणि तिथनं मला सुट्टी मिळाली ती सप्टेंबर महिन्यात गॅप मिळाला आणि त्या सप्टेंबरमध्ये मला पंध पहिले पंधरा दिवस मी सायक घरी घरचो घरगुती काम केलं आणि त्याच्यानंतर पंधरा तारखेला मी घरच्यांना सुद्धा सांगितलं नाही मी गड किल्ले करतोय महाराष्ट्रातले. सुरुवात माझी गोंदवलेपासून केली. गोंदवले गेल्यानंतर घरच्यांना सांगितलं की पुढचा प्रवास प्रवास करतोय, ते पण सायकलीवर. गोंधळात काय झालं की लोकांना मी सांगितलं की सायकलवर प्रवास करतोय, मग काय झालं मला आनंद उत्सव वाढवला, प्रोत्साहन दिलं आणि तिथून पुढचा प्रवास सुरू झाला. प्रवास करत असताना घाटामध्ये काय झालं की एक गाडी चार गाडी येऊन ह्या धड घाटाला धडकली. त्या व्यक्तीला एकशे आठ या नंबरवर कॉल केला आणि त्या व्यक्तीला तात्काळ दवाखान्यात पाठवण्याचा प्रयत्न केला. त्या व्यक्तीने माझा आभार मानलं, कारण त्या व्यक्तीला ॲक्सिडेंट झाल्या ठिकाणी लगेच दवाखान्यात पण झोपून नसतं, कारण आजकालची लोक समोरा समोर येत नाही ॲक्सिडेंट झाल्यानंतर. त्याचा एक मी प्रयत्न केला, पुढं प्रवास चालू केला. सज्जनगडावर गेलो. सज्जनगड जात असताना हे दुसरा टप्पा आहे सज्जनगड जाताना गडावर चढलो, पहिल्या पायथ्याशी आल्यावर आल्यानंतर तिथे पोचल्यावर पाऊस सुरू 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 झाला. मग देवाला म्हणलं, मग सुरुवात झाली आणि देवाला म्हणलं मस्त केलं बघ, वर पोचल्यानंतर तू पाऊस सुरू सुरू केला, नाही तर मधी घाटामध्ये मीच अडकलो असतो आणि वारं हे असलं होतं. तिथं बरं वाटलं. प्रवास करताना काही अडचण आली नाही त्या. मी महा सज्जनगड, महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड, जंजिरा, ताम्हिणी घाट. ताम्हिणी घाटात मी दुपारी एकला चालू केलेला, रात्री एक वाजले मला घाटामध्ये. पूर्ण प्रवास टफ आहे. ती प्रवास कोणी करण्याचा प्रयत्न करू नका सायकलीवर आणि चालत पण, एवढा टफ आहे. कारण घाट सेक्शन आहे, जरा कोशिश शक्यता आहे, अशी बेसीचं वातावरण आहे. मी फक्त गाव दाखवायचं नाही, एकटं असले सुद्धा दाखवायचं नाही, भीती वाटते पण दाखवायचं भ्यायचं नाही फक्त कोणाला. म्हणजे ते ठेवायची जे आपले देव असतात नामस्मरण करायचं, कुठलाही असं कुठल्याही धर्माचा असा त्याचं नामस्मरण चिंतन करायचं देवाचं, कुठल्या असं. त्याच्यानंतर मी प्रवास केला. आता सु आताच म्हणजे प्रवास करून आलो आणि तो प्रवास म्हणजे करकंब ते अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री ह्या प्रवास केला. त्या प्रवास दरम्यान सुरुवात माझी शिर्डीहून केली. शिर्डीचा साईबाबा पाहिलं. त्याच्यानंतर गेलो ते ओंकारेश्वर मंदिर, ओंकारेश्वर मंदिर पाहिलं. ओंकारेश्वर एरियाची पूर्ण माहिती काढली, कसं आहे मंदिर, मस्त वाटलं मंदिर. ओंकारेश्वर केलं आणि ओंकारेश्वर करत असताना तिथं आपले श्री गजानन महाराजांची हे आहे ठिकाण आहे राहण्याची. तिथं फक्त एका व्यक्तीला पण एक एका व्यक्तीला फक्त परमिशन नाही राहायची, कारण त्याचं आम्हाला सांगितलं होतं, मी गेलो होतो तिथं ठिकाणी, त्यांनी सांगितलं की एका व्यक्तीला परमिशन आहे, कारण त्याच्या मी याच्या अगोदर दोन तीन दिवसापूर्वी काय ते त्यांच्या चोरी बिरी काय झाली होती आणि तिथे एका व्यक्तीने केली होती, म्हणून तिथे मला काय राहायला त्यांनी काय जागा दिली नाही. आणि संध्याकाळचे सहा वाजले, दर्शन तर झाले, थांबायचं कुठं? कारण तुम्ही जेव्हा ओंकारेश्वरमध्ये घुसता म्हणजे मंदिराकडे जाता, तिथं जाताना तुम्हाला सात किलोमीटर पूर्णपणे जंगल आहे, दोन्ही कोण जंगल आहे, त्या जंगलामध्ये तुम्ही राहू शकत नाही एकटं ना. तर काय केलं, तसाच प्रवास केला, काय शासन देवाशी बाबा म्हणून कुठलं ते उतरलो, झाला प्रवास, दर्शन झालं, बाहेर निघलो. बाहेर निघताच लोकांनी मला सहकार्य केला. मला कुठनं मला विचारलं कुठं आला, तर म्हणलं आज ठिकाणी आलोय, चाललोय. त्यांनी लोकांनी मला हॉटेलमध्ये नेलं, जेवणाची व्यवस्था केली. म्हणलं आता सहा वाजता सहा वाजता मला जेवण करू शकत, मी द्या म्हणलं सेपरेट. त्यांनी मला स्वतःहून जेवण दिलं एका पिशवीमध्ये आणि पुढच्या प्रवास सहा वाजल्या, सात वाजल्या, मुक्काम तर करायला कुठे करायचं, कारण ओंकारेश्वरपासून दहा किलोमीटर शिवाय दुसरं गावच नाही.
तर एका ठिकाणी मुक्काम करण्याचा प्रयत्न केला, काहीतरी अडचण आल्यामुळे मला हॉटेलमध्ये मुक्काम करायची हे झालं, नियोजन झालं. हॉटेलमध्ये मुक्काम केला, सकाळी उठलो आणि पुढच्या प्रवासाला खास सुरुवात झाली. प्रवास एकदम कठीण होता, कारण माहीत नव्हतं पुढचा प्रवास कसा होईल, कारण मी फक्त मॅपवरच बघितलं होतं की प्रवास कसा आहे पुढचा, ह्याच्या अगोदर कधी अनुभवला नव्हता. तसा प्रवास करत असताना पुढे पुढे गेलो तसं मला घाट लागत गेला. घाट चढत असताना काय झालं की मोटरसायकल आली, माझ्यासमोरच घटना झाली. मागणं मोटरसायकलला चारचाकी व्यक्ती, चारचाकी गाडीला धडक दिली आणि ती मोठ्या दरीमध्ये कोसळली, लई खाली गेली नाही. नवरा बायको असल्यामुळे माझ्यासमोर झाल्यामुळे माझ्या बहुतेक व्हिडिओ पण रेकॉर्डिंग असणार आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो परत. ती खाली कोसळली. त्या व्यक्तीला मी प्रयत्न केला, मोटरसायकलवर काढली, लय जण दहा बारा व्यक्तींना मी बोलवण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न म्हणजे असं मदत केली त्या व्यक्तीला वर करण्याचं. त्याने माझे आभार मानले, कुठनं कहा से आयो अशी म्हणजे म्हणजे बोलली, मी तुम्हाला मराठीमध्ये सांगतोय. त्याने माझं कौतुक खूप खूप केलं, मला आशीर्वाद दिला, काही प्रोत्साहन पण दिलं आणि पुढच्या ह्याला पैशाला वटलं आणि ते म्हणजे इंदोरमध्ये आला तर मला भेट, त्यांनी नंबर दिला. पुढं प्रवास सुरू केला, जसा तसा प्रवास प्रवास सुरू झाला तसंच इंदोरमध्ये पोचलो आणि इंदोरमध्ये लेकी असा झाडाचा एक संदेश दिला. आपण झाडाचा संदेश देत चालू होतो, पर्यावरण वाचलं पाहिजे, झाडे लावले पाहिजे, झाडे लावा झाडे जगवा. लेकीचं झाड अभियान टीम आणि जागर स्वच्छता अभियान टीम करकंब यांच्यातून यांच्या प्रेरणातून मी प्रवास सुरू केला होता. कारण आपण झाडे जगवली पाहिजे, ते पण वाढवली पाहिजे, वा वाढवली पाहिजे. झाडं लावून काही फायदा नाही, त्याला पाणी पण घातलं पाहिजे, व्यवस्थित जपलं पाहिजे, व्यवस्थित वाढवलं पाहिजे. या दृष्टिकोन मी संदेश देत चालवतो. माझ्या पूर्ण टीममध्ये ज्ञानेश्वर दुधाणे, विश्वजित शिंदे, देवदास काटवटे, पांडुरंग काटवटे, चैतन्य पूर्वत, दोन भाजी भाजी भाकरे, विशाल बोधे, तसंच माहि पूर्ण महिला वर्ग आमच्या टीममध्ये सो सोबत काम करतात. तसंच राजवान होते हे सोबत आहेत. हे पूर्ण टीम आम्ही लेकीचं झाडा लेकी झाडा आम्ही टीम तसंच जागर स्वच्छता आम्ही टीम बरोबर काम करतो. आमच्या गावामध्ये सातशे सातशे ते आठशे झाडे आम्ही लावलेली आहेत आणि ती जोपासणं आत्ता सुद्धा काम करतो, आता वाढत चालेल. आणि दोन तीन महिन्यापूर्वीपासून आम्ही अजून नेम केला की संतांची झाडं हे झाडाचा नेम चालू केला. तर मनपूर्वक ध्यानात करतो. त्यांनी मला पूर्ण प्रतिसाद दिला. जागर स्वच्छता टीम आणि लेकीचा अभियान टीम सर्वांनी मला या सायकल प्रवासामध्ये खूप साथ दिली. सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद बरं का. तिथनं पुढचा प्रवास सुरू झाला, संदेश तर दिला, पुढं प्रवास सुरू झाला. इंदूरपासून पुढे गेलो, राहायचं आहे कुठं, एकच निर्णय घेतला की पंपावर आणि मंदिरात राहायचं.
मंदिरात पंपावर सुरुवातीला विचारलं, साथ दिली. तसंच महाकाल उज्जैन हे एक मंदिर केलं. त्या बारा ज्योतिर्लिंगपैकी एक मंदिर आहे, ते मंदिर केलं. तिथनं पुढे गेलो मक्षी. मक्षी म्हणजे एक ठिकाणी मुक्काम केला, ते पण पंपावर. भारी वाटलं. काहीतरी एक संजय जे चालू होतं पुढं. संजय व्यायाम पण केला पाहिजे दररोज सकाळी. सायकल चालवणं म्हणजे नुसतं व्यायाम नाही, तर सकाळी व्यायाम पण केला पाहिजे ना. ते व्यायाम करत होतो आणि प्रत्येक व्यायाम केलाच पाहिजे, कारण शरीर तंदुरुस्त राहतं आणि उल्हास एक वाढतो सकाळ सकाळचा. आणि दिवस चांगला आपले जसा सकाळी व्यायाम केला नाही पूर्ण दिवस चांगला जातो व्यायामाने. नाही तर तुम्हाला ते दिवस तुम्हाला चांगला जात नाही, म्हणजे जातो बरं का, पण आळस येणे असल्या प्रकार वाटतं. एक प्रवास सुरू झाला, पुढे गेलो आणि एका ठिकाणी काय झालं की मुक्काम तर करायचा आहे. पंपावर पंपावर विचारलं की मुक्काम, प्रत्येक पंपावर गेलो की मुक्काम करू नका इथं, परमिशन मिळणार, कारण प्रत्येक ठिकाणी गेलो तुम्हाला परमिशन घ्यावं लागतं, त्याशिवाय तुम्हाला मुक्कामाशी ही देत नाही. कारण जर मुक्काम केलाच तर ते तुम्हाला ते उठवण्याचा प्रयत्न करतील, असं एका ठिकाणी घडलं होतं. ते प्रत्येक चार पंप चाललं, कोणीच परमिशन दिला. असे एका ठिकाणी गेलो की रस्त्याच्या कडेला बिगर हा हनुमंतरायाचं मंदिर होतं आणि त्याच्यासमोर हा हनुमंतरायाचं मंदिर होतं. त्यासाठी थांबलो. धाडस होईना व्यक्तीला पुढच्या कसं विचारायचं, कारण सगळ्या तिथं महिला वर्ग असल्यामुळे विचारणं मुश्किल जातं. तरी मी धाडस केलं, अपोजिट असल्यामुळे तिथे गेलो. त्यांना विचारलं की मी महाराष्ट्रामधून आलोय, अशा ठिकाणी आलोय, त्याला मग म्हणजे तुम्ही व्यवस्था करता का? त्यांनी होय म्हणली, बिनधास्त होय म्हणली. त्याने बोलवलं मला, या म्हणले. आणि त्यांच्या एक त्यांचं मला एक वाटलं की त्यांची आठ वाजता हनुमंतरायाची आरती असते आणि त्याचा आरतीचा मान मला आज त्या दिवशी मला शिकवायला मला शिकवायला मिळालं. तर त्याचं गाव मला लक्षात येणं कुठल्या गाव आहे ते शिकवायला, पूर्ण गाव एकत्र येऊन त्या हनुमंतरायाची मंदिराची आरती करतात. त्या आरतीचा मान मला मिळाला. सर्वांनी कौतुक केलं माझं, सत्कार पण झाला तिथं आणि भारी वाटलं. त्याच्यानंतर आरती झाल्यानंतर मला प्रसाद वाटला, सर्वांना प्रसाद वाटला. प्रत्येकाने विचारलं कुठनं आला, हे मस्त वाटलं. तसंच प्रत्येकाला सांगितलं आणि त्यांनी मला जेवणाची व्यवस्था सुद्धा केली, जेवण दिलं, बाकी सर्व व्यवस्था करून दिली. काय अडचण आली ते मला आम्हाला कळव, आम्ही शेजारी आहे, पूर्ण गाव एकत्र आलं तर काय मला कौतुक केलं भरपूर, भारी वाटलं. सकाळ सकाळी उठलो, सकाळी चहा नाश्ता त्यांनी मला दिला आणि तिथनं काही अडचण होती मला फोन कर, कुठेही अडचण ना, पूर्ण मध्य प्रदेश एरिया, कारण मी पाच राज्य क्रॉस केल्यानंतर पाच राज्य क्रॉस केले आतापर्यंत, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड हे पाच राज्यामध्ये मी प्रवेश केला. कारण पाच राज्यामध्ये प्रवेश करत असताना प्रत्येकाची लँग्वेज वेगळी असते. हिंदी, मराठी, मराठी तिकडे चालत नाही जास्त करून, मराठीच कळतच नव्हतं काय जणांना, तरी हिंदी आणि इंग्लिश. हिंदी तर आपल्याला पन्नास टक्के येते, पन्नास टक्के येतच नाही.
तेवढं मी बोलण्याचा प्रयत्न केला, कारण बोलण्याशिवाय पर्याय नाही. शांत बसल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार म्हणजे काहीच मिळणार नाही. शांत मिळण्याशी शांत बसल्याशिवाय मग तुम्हाला काहीच मिळणार नाही. कुठलं म्हणजे खायचं असू द्या, प्यायचं असू द्या, राहायचं असू द्या, शांत बसा तर काही मिळणार नाही, बोलल्याशिवाय पर्याय नाही. तसंच बोलणं बोलण्याचा प्रयत्न केला. एका ठिकाणी काय झालं की जेवणाची व्यवस्था झालीच नाही. तर काय केलं की दिवसा अशा ठिकाणी मंडळी अशा ठिकाणी मंडळी थांबली होती, मंडळी बसली होती. मग काय करायचं, ते प्रत्येकाला जाऊन विचारलं, मी अशा ठिकाणी आलोय तर मला द्या. ते प्रत्येकाने मला दिलं, टमाटर, ककडी, गाजर असं प्रत्येकानं मागितलं. प्रत्येकाने मला थोडं थोडं पाव किलो पाव किलो दिलं आणि ते माझ्या भागलं, मला वाट बरं वाटलं. आणि पुढे गेलो आणि संध्याकाळी मी भात केला, भात भात बनवला, भात खाल्ला सर्व आशीर्वादाने. आणि पुढचा प्रवास सुरू झाला. शिवमोरी पोचलो, भारी वाटलं. शिवमोरी पण त्या लोकांनी मला सहकार्य केलं. जाताना मला जाताना लोक प्रत्येकजण थांबवायचे, कोणी कलिंगड द्यायचं, कोणी खरबूज द्यायचं, कोणी केळी, कोणी सरबत म्हणजे सरबत द्यायचं, कोणी ज्यूस पाजायचे. प्रत्येकाला सहकार्य करायचे लोक. खूप लोकांनी मला सहकार्य केलं, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद बरं का, खूप केलं. तिथनं पुढे प्रवास सुरू झाला आणि पुढे जात असताना शिवपुरी शिवमध्ये पोचलो. आणि शिवपुरीनंतर मला माहीत नाही घाट शिक्षण आहे पुढं, तरी माहीत फक्त जंगल आहे, फक्त एवढंच कळलं की पुढे जंगल आहे, पण घाटातनं खाली उतरायला माहीत नाही. तिथनं उतरलो, पुणे जंगल. प्रवास सुरू झाला. प्रवास कठीण भयानक गेला. तिथनं प्रवास आतापर्यंत शंभर किलोमीटरचा प्रवास केला. पण तिथनं एक ठरवलं, पाच दिवसात आपण दिल्ली गाठायचं. माझ्यापासून दिल्ली होतं साडेसहाशे किलोमीटर तिथून शिवपूरपासून. तर कसं अंतर तर को तोडायचं. आतापर्यंत आपण शंभरच्या पुढे गेलो नव्हतो. तर एक ह्या टप्प्यात टप्प्यात नियोजन केलं की ह्या टप्प्यात केलं तर झालंच पाहिजे, कसलं पाहिजे. तर पहिल्या दिवशी शिवपूरचे ग्वालियर ही अंतर आहे एक बहुतेक एकशे एकवीस किलोमीटर आहे, त्याच्या जास्त असू शकतं. तर एकशे एकवीस किलोमीटर सकाळी पहाटे चार वाजता उठलो, सगळं आवरलं आणि पाच आलो तसल्या आंध्रात. आणि तसल्या आंध्रात मी घाट पूर्ण उतरवलं. त्या घाटाला पूर्ण दहा किलोमीटर पहिला घाट त्याला कंपाऊंडर आहे, कारण त्या आम्हाला सांगितलं की जंगलामध्ये वाघ, सिंह, कोल्हा म्हणजे असे पर्याय राहतात, म्हणून त्याला कंपाऊंड केलंय दहा किलोमीटर. बरं म्हणलं. तर धारच फक्त मला ठेवली पहाटे पाच वाजता, अंधार असतो पूर्णपणे. उतरलो, पाहिजे सहा सहा वाजल्या उतरलो असतो. उतरला आणि पूर्ण प्रवास सुरू झाला. पाय नाश चहा नाश्ता केला, आंघोळ केली. कारण मी आंघोळ केल्याशिवाय पुढचा प्रवास करतच नाही. सकाळी किती वाजणार, आज चहा आंघोळ करायची आणि पुढच्या प्रवास आठ वाजेपर्यंत काय पण धाब्यावर थांबा, पंपावर थांबा, आंघोळच करायची. पहिले वीस किलो वीस ते पंचवीस किलोमीटर सायकल चालवायची, धाबा बघायचा किंवा काय पास पंप असेल तिथं बघायचं आणि आंघोळ करायची.
मला सर्वांनी पुन्हा करकंब लेखी झाडा टीम, तसंच पंढरपूर सायकल क्लब आणि इंस्टाग्राम फॅमिलीने खूप मदत केली बरं का. खूप मनापासून सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. जय श्रीराम सर्वांना. तर सर्वांनी खूप मदत केली आणि प्रवास मस्त झाला. पुढचा प्रवास सांगायचं म्हणलं तर मी अयोध्या आपल्या अयोध्या कॅन्सल केलं होतं, कारण आपल्याला चारधाम करायचं होतं. तर पुढचा प्रवास आपण शिवपुरीच्या ग्वाल्हेर केला. पुन्हा घाट शिक्षण आणि जंगल आहे. रात्रीचा प्रवास कोणी करू नका, जंगलाचा आहे पुन्हा दोन्ही कोणी पुन्हा जंगल आहे. फक्त एवढं सांगायचं की रात्रीला प्रवास करू नका, कारण पुन्हा त्या एरियामध्ये कावीळचं माकडं हा आहे आणि पुन्हा जंगल सध्या उन्हा उन्हा केल्यामुळे वाळलेलं होतं. प्रवास तिथं संध्याकाळी करू नका. शिव ग्वालियरमध्ये मुक्काम केला. स्टेडियममध्ये कॉलनीमध्ये पण काय काय मला अडचण आली सांगू शकणार नाही, कारण भयानक होतं. ग्वालियरनंतर मी गेलो आग्र्याला. आग्र्यात मी ताज ताजमहाल पा पाहिला, शहाजहानाचा ताजमहाल पाहिला. त्याच्यानंतर मी मथुरा केलं. मथुरामध्ये कृष्ण जन्मभूमी आहे ती पाहिलं. त्याच्यानंतर मी वृंदावन वृंदावनमध्ये गेलो आणि त्याच्या त्याच्यानंतर दिल्लीमध्ये पोचलो. आणि दिल्लीमध्ये ताजमहाल, राष्ट्रपती भवन, संसद भवन, राजघाट, लाल किल्ला, अजून दोन तीन ठिकाणं आहे ती पाहिली बरं का. खूप भारी वाटलं. हा प्रवास कर करत असताना सर्वांनी मला साथ दिली, हे केलं, साथ दिली, हिंमत वाढवली, तसंच जिद्द वाढवली. आणि सायकलचा प्रवास करणं सोपं नाही मित्रांनो, कारण प्रवासात खूप अडचणी आलीत मला, सांगू शक शकणार नाही. काय काय अडचण सांगण्याजोगं नाही, पण असं अडचण आल्यास तुम्ही मात करा. कसल्या पण मात केला पाहिजे, हिंमत फक्त वाढवा. जर एकटा जात असाल तर स्वतः म्हणजे जिद्द असेल तरच एकट्याने चाला. थांबवलं तर जिद्द असली पाहिजे. आणि जर सोब सोबत जात असाल तर बरंच आहे एका जो जोडीला, कारण मी एकट्यानं जिद्दीने प्रवास सुरू केला, चांगला वाटला, बरं वाटलं, खूप लोकांनी मला सहकार्य केलं. आणि मी एकच म्हणेल की प्रत्येकाने झाडे लावली पाहिजे, झाडे ज झाडे लावली पाहिजे, झाडे जगवली पाहिजे. आणि करकंबच्या लोकांनी एक संदेश देईल की आपलं लोकसंख्या पस्तीस हजार आहे, पस्तीस हजार लोकसंख्येचं गाव आहे. प्रत्येकाने घरासमोर एक तर झाड लावलं पाहिजे. ते लावून काय फायदा नाही, त्याला पाणी घातलं पाहिजे, त्याला वाढवलं पाहिजे. कुठलं पण झाड असेल आणि फळाचं असेल किंवा कुठलं पण झाड असेल ते वाढवलंच पाहिजे, कारण त्याच्यापासून ऑक्सिजन मिळतं.
आ, ही ही मिळतं सावली मिळते आणि काय काय मिळतं बरं का, ती लावलंच पाहिजे. कारण मला एका ठिकाणी चा व्हिडिओ आला लक्षात की जेव्हा तुम्ही लडाखमध्ये जाता तर लडाखमध्ये तुम्हाला एकही झाड दिसत नाही. तिथं लडाखला जाताना तुम्हाला ऑक्सिजनच्या बाटल्या घेऊन जावं लागतं. ऑक्सिजन ऑक्सिजनच्या बाटल्या तुम्हाला घेऊन जावं लागतंय, त्याशिवाय तुम्हाला हे नाही, पर्याय नाही. कारण तिथं झा झाडाची कमतरता तुम्हाला भासते कसल्या परिस्थितीत. आणि तिथं ऑक्सिजन तिथं तुम्हाला कमी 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 पड पडत जातं, म्हणून ऑक्सिजन ही ऑक्सिजनच्या बाटल्या घेऊन जावं लागतं. असं तरी काहीतरी आहे. प्रत्येकाने सायकल चालवली पाहिजे. जेवढी सायकल रायडर आहे किंवा गावातली लहान मुलं त्यांनी सायकल चालवली पाहिजे. कारण मोटरसायकल का झाली, मोटरसायकलचा व्यायाम होत नाही हो. सकाळ प्रत्येक ठिकाणी आपण मोटरसायकल वापरतो. मोटरसायकलनं धुरा धूर हा निघतो बाहेर मोटरसायकलचं. तर प्रत्येकाने मोटरसायकल चालवू नका, सायकलचा व्यायाम सकाळी लवकर झालाच पाहिजे. सायकलनं प्रवास चांगला करा. आणि जसं मी करतोय पुढल्या वर्षी माझ्याबरोबर पण कुठल्याच ठिकाणी भेट देण्याचा प्रयत्न करा. माझ्यासोबत या सर्वांनी एकत्र जाऊ आपण, एक टीम. आपलं करकंबचं गाव मोठं केलं पाहिजे आणि करकंबचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी सायकल चालवलीच पाहिजे मित्रांनो. कोणी असं वयस्कर असो तरुण असू द्या, प्रत्येक सायकल चालवली पाहिजे. आणि सायकलनं काय होतं, शरीर तंदुरुस्त राहतं आणि व्यायाम पण होतो बरं का. आणि सायकल चालवण्यामुळे तुम्ही शाळेमध्ये असल्यामुळे सहभाग पण घेऊ शकता सायकल स्पर्धेमध्ये आणि पूर्ण टॉप लेवलला पोहोचू शकता. आंतरराष्ट्रीय सायकल प्रवास केल्यामुळे टॉप लेवलला पोहोचू शकता. अशा व्यक्तीचा प्रवास चालू होतो. मी गड किल्ले केले, महाराष्ट्रातले गड किल्ले केले, पर्यटन स्थळाला भेट दिलो, दिल्ली केली, हरिद्वार केलं, तसंच कन्याकुमारी हा सफर केला. आता काय कारणामुळे पहलगामचा हल्ला झाल्यामुळे पुढचा प्रवास करता आला नाही, कारण पहल पहलगामचा हल्ला झाल्यामुळे घरची घाबरल्यामुळे पुन्हा प्रवास तिथे थांबला आणि मी घरी आलो. सर्वांचं धन्यवाद बरं का, मला सहकार्य केल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद बरं का. आणि सुपर करकंब सुपर फास्ट या चॅनलचं पण धन्यवाद. त्यांनी माझी मुलाखत त्या टीमनं मा सोबत घेतली, त्यांच्या टीम टीमने मला बोलवलं, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. भारी वाटलं. आणि जय श्रीराम भावना, हर हर महादेव, भारत माता की जय.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी करकंब सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.